महाराष्ट्र प्रगतिशील विचारांचं, विकासाचं राज्य. पण या विकासाच्या प्रवाहात एक समाज आजही उपेक्षित आहे, भटके विमुक्त समाज. राज्याच्या एकूण लोकसंख्येच्या 11 टक्क्यांहून अधिक असलेला हा समाज आजही स्वतंत्र धोरणाच्या प्रतीक्षेत आहे. 75 वर्षांनंतरही. कागदपत्रांचा अभाव, शिक्षण नाही, घर नाही, पाणी नाही, वीज नाही, रस्ता नाही, आरोग्य नाही आणि सन्मान तर अजूनही दूरच. भटके विमुक्त विकास परिषद महाराष्ट्र प्रदेशने राजे उमाजी नाईक कागदपत्र अभियान राबवून 30 जिल्ह्यांतील 140 तालुक्यांमध्ये 65 हजारांहून अधिक व्यक्तींचं सर्वेक्षण केलं. 240 ठिकाणी विशेष शिबिरं आणि 42 हजारांहून अधिक कागदपत्र मिळवली. सरकारने नटराज, विश्वकर्मा आणि राजे उमाजी नाईक पुरस्कार जाहीर केले. 31 ऑगस्ट भटके मुक्त दिवस साजरा केला. आम्ही आभारी आहोत. पण हे पुरेसं नाही. स्वतंत्र धोरण हवं. अनुसूचित जाती जमातींसाठी धोरण आहे, महिला धोरण आहे, युवा धोरण आहे. मग भटके विमुक्तांसाठी का नाही? शासनाने शिक्षण, आरोग्य, रोजगार, सामाजिक सुरक्षा, निवारा यासाठी समग्र आणि अचूक धोरण तयार करावं, ही काळाची गरज आहे. माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, आपण आणि बहुजन कल्याण विभागाने भटके विमुक्त समाजासाठी स्वतंत्र धोरण तयार करून त्याची कालबद्ध अंमलबजावणी करावी, ही आग्रही विनंती आहे. अन्यथा भटके विमुक्त विकास परिषद महाराष्ट्र प्रदेशला रस्त्यावर उतरून आंदोलन करावं लागेल. हा आवाज आहे सन्मानाचा, हक्काचा आणि विकासाचा.